नमस्कार, मी आनंद सोनटके, Prasar Marathi News मध्ये आपले स्वागत आहे. नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर मग पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे प्रदेशाध्यक्ष माधवराव गायकवाड यांचा वाढदिवस नांदेड शहरात विविध ठिकाणी सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात आला. त्यामध्ये राष्ट्रीय चर्मकार महासंघ जिल्हा नांदेड युवा आघाडीच्या वतीने माधवराव गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण करण्यात आले, मिठाई वाटप करण्यात आली, तसेच शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी माधवराव गायकवाड यांना उपस्थितांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमासाठी सौ संध्याताई कल्याणकर, माधव निंबाळकर, संदीप गोरे, माऊली पार्डीकर, दिगंबर भाडेकर, किशन सिंग महाराज, गजानन जोगदंड, के के गंगासागरे, सुरेश शेळके, विशाल बनसोडे, युवती जिल्हाध्यक्ष ज्योती सोनटक्के, युवा जिल्हाध्यक्ष विठ्ठल वाघमारे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. तसेच सायंकाळी शिवपार्वती मंगल कार्यालय येथे मोठ्या उत्साहात माधवराव गायकवाड यांचा अभिष्टचिंतन सोहळा पार पडला. यावेळी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे अनेक पदाधिकारी, सदस्य व चर्मकार समाजातील समाजबांधव, मित्रपरिवार यांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती.
आज नांदेडमध्ये राष्ट्रीय चर्मकार महासंघ जिल्हा नांदेड युवा आघाडीच्या वतीने आदरणीय राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे प्रदेशाध्यक्ष कार्यसम्राट महाराष्ट्र भूषण माननीय माधवरावजी गायकवाड साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त गुरु रविदास मंदिर शिवनगर येथे शालेय साहित्य, वृक्षारोपण आणि मिठाई वाटप कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे प्रदेश अध्यक्ष माननीय माधवरावजी गायकवाड साहेब यांना शुभेच्छा देण्यासाठी शिवालय समूह उद्योगचे अध्यक्ष सो संध्याताई बालाजीराव कल्याणकर, त्यानंतर राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे राज्य युवा उपाध्यक्ष संदीप भाऊ गोरे, महादेव निंबाळकर, गोविंद माऊली आणि महानगराध्यक्ष दिगंबर भाडेकर, इंजिनियर विशाल बनसोडे, त्यानंतर सर्व राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे पदाधिकारी, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे उत्तर जिल्हाध्यक्ष गजानन जोगदंड, दक्षिण जिल्हाध्यक्ष राजेंद्र कांबळे यांच्यासह सर्व मान्यवर आणि सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि समाज बांधवांनी मोठ्या प्रमाणात येऊन लहान मुलांनी आणि सर्व उपस्थित महिला बांधव मोठ्या संख्येने तिथे उपस्थित होते आणि कार्यक्रम आणि साहेबांना शुभेच्छा दिल्या. कारण साहेबांचं कार्य एवढं मोठं आहे की राष्ट्रीय चर्मकार महासंघ जे छोटं रोपटं होतं त्या महाराष्ट्रामध्ये मोठं वक्त सर्वात मोठं वृक्ष निर्माण करणारे कोणतं जर कार्यकर्ता असेल तर एकमेव आहे ते म्हणजे राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे प्रदेश अध्यक्ष माधवरावजी गायकवाड साहेब. त्यांचं कार्य आणि त्यांचं योगदान पाहून सर्व आज तळागाळातील कार्यकर्ता आज एकजूट झालेला आहे आणि एक प्लॅटफॉर्म आणि एक झेंडा, एक नेता म्हणून राष्ट्रीय चर्मकार महासंघात आज सर्व समाज बांधव कार्यक्रम करत आहेत. आणि आज सायंकाळी पाच वाजता शिवपार्वती मंगल कार्यालय येथे राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे प्रदेशाध्यक्ष माननीय माधवरावजी गायकवाड साहेब यांचा कार्यक्रम येथे मोठ्या उत्साहात वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा झाला. या कार्यक्रमाचे आयोजक माननीय राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे युवा युवा राज्य उपाध्यक्ष संदीपभाऊ गोरे, युवा युवा उद्योजक इंजिनियर विशालजी बनसोडे यांनी हा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने आणि खूप परिश्रम घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केलेला आहे. आणि सर्व जिल्ह्यातून कार्यकर्ते, तालुक्यातून आणि तळागाळातून कार कार्यकर्ते इथे आले होते. साहेबांना शुभेच्छा दिल्या आणि खूप छान कार्यक्रम दिवसभर आज झालेला आहे.
चे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माधवरावजी गायकवाड साहेब यांचा आज त्यांना अठ्ठेचाळीस वर्ष आपलं अठ्ठेचाळीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. तरी चर्म राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे आपले युवाचे जिल्हाध्यक्ष व त्यांची सगळी आपले टीम त्यांनी मिळून युवकांसाठी म्हणजे आपल्याला पूर्ण पुढचं मुलांना अभ्यासिकेसाठी वह्या, पुस्तकं, पेना व वृक्षारोपणसाठी त्यांना वृक्ष देण्यात आलेले आहेत. व असंच माधवराव साहेब गायकवाड साहेब यांचं म्हणणं असं असते की सगळ्यांनी सतसंगत मिल रही है माधो जैसे मधुपगिरा, म्हणजे समाजाने आपला समाज छोटा आहे तरी भटकलेला आहे, तुम्ही भटकलेला न समाज राहता सगळेजण मधुमाशांसारखं म एकत्रित आलं पाहिजे. एवढं बोलून मी आपल्या माधवराव गायकवाड साहेबांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.